जसा तुम्ही दुसरा पार्ट बघितला तसा तिसरा पार्टही बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आपल्याला लवकरात लवकर एक हजारचा सबस्क्राईबचा गोल पूर्ण करायचा आहे, त्यासाठी तुमचाच प्रतिसाद भरपूर महत्त्वाचा आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मलाही थोडं प्रोत्साहन प्रोत्साहन भेटेल, मी पण असे असे नवे नवीन कंटेंट बनवत जाईल.
त्या तिथल्या तिथल्या गावा तिथल्या गावांमध्ये ना उत्तर प्रदेशमध्ये आजही महिला या परपुरुषाजवळ बोलत नाहीत. पण त्याच महिलांनी अनेक कारसेवकांचे राम माझ्या घरात आलाय म्हणून पाय धुतले, अनेकांना औषधोपचार केले आणि प्रत्येक गावामध्ये एक सिस्टीम लागलेली होती की कारसेवक आला की त्याने जेवायचं कुठे, राहायचं कुठे, झोपायचं कुठे, त्याला जर औषधोपचार असतील तर ते कसे केले जातील. आणि त्याच्यानंतर त्या गावातला मुखिया आहे हा वेशीपर्यंत कारसेवकांना सोडायला यायचा. कारण हे रस्त्याने जाणं नव्हतं, जंगलातून जायचं असायचं, त्याच्यामुळे जंगलातले रस्ते माहिती नाही, रस्त्यावरती आपण गेलो तर पोलीस पकडतील. अशा पद्धतीने अनेक ठिकाणी कारसेवक तिथल्या शेतीतून, ऊसाच्या मळ्यांमधून, जसं जवान सरपट्टांना आपण ट्रेनिंग घेताना बघतो ना, तसे त्यावेळेला कारसेवक सुद्धा सरपटत सरपटत पुढे जायचे दिसू नये म्हणून. तरी सुद्धा अनेकांना कारसेवकांना मुलायम सिंग सरकारच्या पोलिसांनी पकडलं, पण ह्या पोलिसांना सुद्धा माहिती होतं, त्यांच्या मनात सुद्धा राम होता. त्याच्यामुळे ते काही अंतर त्यांना उलट सोडायचे आणि नंतर त्यांनाच सांगायचे की अमुक अमुक वेळेला आम्ही झोपू, त्यावेळेला तुम्ही इथून उड्या मारा आणि तुम्ही पसारवा म्हणून. आणि असं करून परत कारसेवक कारसेवेच्या मार्गाला लागायचे. असं करत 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 अयोध्येच्या बाजूच्या आजूबाजूच्या गावांमध्ये लाखो कारसेवक अयोध्येमध्ये तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदच्या आदल्या दिवशी येऊन थांबलेले होते. तीस ऑक्टोबरला जेव्हा सकाळ झाली त्यावेळेला मुंग्या जशा वारुळातून बाहेर पडतात तशा वेगवेगळ्या गावांमधून कारसेवकांचे जथ्थेच्या जथ्थे जय जय श्रीराम जय श्रीरामच्या घोषणा देत हे अयोध्येमध्ये आले. कारसेवकांना सांगितलेलं होतं की शरयूच्या तीरावरची एक मूठ वाळू घ्यायची आणि ज्या ठिकाणी शिलान्यास झालाय त्या ठिकाणी आपण ही सेवा करायची की आपली कारसेवा झाली, असं सांगितलेलं होतं. परंतु समोर दिसत होती राम मंदिराच्या ठिकाणी असलेलं रामाचं मंदिर तोडून बांधलेली मस्जिदीसारखी जी वास्तू होती ती सगळ्यांच्या मनाला सल देत होती. आणि त्याच्यामुळे तुमच्या माझ्यासारखे वीस तेवीस पंचवीस सव्वीस वर्षाचे जे तरुण होते, जे कारसेवेला गेले होते, त्यातले कलकत्त्यातले दोन तरुण रामबंधू कोठा रामकुमार कोठारी आणि शरद कुमार कोठारी हे हे दोन कोठारी बंधू अचानक विजेच्या वेगाने धावत बाबरी ढाच्याकडे गेले. पोलिसांची नजर चुकवली, बाबरी ढाच्यावरती चढले आणि तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद ला पहिल्यांदी त्या वादग्रस्त वास्तूवरती त्या दोघांनी घुमटावरती चढून भगवा झेंडा फडकवला.
सगळ्या कारसेवकांनी जय जय श्रीरामच्या घोषणा दिल्या, तो भगवा झेंडा फडकताना, आणि सगळेजण त्या बाबरी ढाच्याकडे धावायला लागले. मुलायम सिंग यादवाचा तळपा तिळपापड झाला होता. आपल्या नेत्यांनी सांगितलं की आता आपण बाकी काही करायचं नाही, भगवा झेंडा तर फडकलेला आहे. राम मंदिराच्या मंदिरावरती, आपल्याकडे मंदिरावरती झेंडा फडकवायची पद्धत आहे ना, भगवा झेंडा, तर आता तो ram mandir झालं, ते वादग्रस्त वास्तू जी होती तिचं राम मंदिरात झालं, तिच्यावरती भगवा झेंडा फडकला, आता काही करायचं नाही, आता सगळ्यांनी परत यायचं. पुढचे दोन दिवस मुलायम सिंग त्याच्या पोलिसांना सांगत होते की तुम्ही आलेल्या कारसेवकांना गोळीबार करून ठार मारा, परंतु पोलीस ऐकायला तयार नव्हते. त्यावेळेला गुंडांना पकडून, गुंडांना पोलिसांचा वेश घालून अनेक कारसेवकांवरती गोळ्या घालण्याचं निघृण कृत्य हे केलं. अक्षरशः हे मुलायम सिंगाचे मुसलमान गुंड पोलिसांच्या वेशात येऊन कारसेवकांना पकडून डोळ्यासमोर गोळ्या घालत होते. अत्यंत वाईट परिस्थिती त्यावेळेला होती. हे रामकुम रामबंधू कोठारी, जे कोठारी बंधू होते, रामकुमार कोठारी आणि शरदकुमार कोठारी, हे एका घरात लपल्याची माहिती मिळाल्यावर मुसलमान गुंडांनी त्यांना फरफटत बाहेर काढलं आणि त्यांना गोळ्या घालून ठार मारलं. अनेक कारसेवक गेले. ह्या कारसेवकांची संख्या कळू नये म्हणून कारसेवकांच्या प्रेतांना दगड बांधून शरयू नदीत टाकून दिलं गेलं. आणि मग दोन तारखेनंतर, दोन नोव्हेंबर नंतर आपल्या तिथल्या कार्यकर्त्यांनी, तिथे असलेल्या कारसेवकांनी ह्या शरयू नदीच्या पात्रात जाऊन अनेक प्रेतं बाहेर काढली. जे गेले होते त्यांच्यावरती अंत्यसंस्कार तिथे केले. त्यावेळची कारसेवा संपली, पण त्या काळात त्या काळात मोबाईल नव्हते. आपल्याकडचे गेलेले छत्तीस कारसेवक हे जवळजवळ सतरा अठरा दिवसांनी घरी परत आले. तोपर्यंत आपल्या घरातल्या छत्तीस घरांमधल्या आया भाई बहिणींना माहिती नव्हतं की माझा गेलेला मुलगा, माझा गेलेला पती जिवंत आहे की नाही. अशी सगळी परिस्थिती ही एकोणीसशे नव्वद साली होती. म्हणून मग ही कारसेवा झाली, सगळेजण घरी आले, थोडंसं सगळीकडे स्थिरस्थावरतेचं वातावरण झालं. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली संतांनी अशा एक घोषणा केली, अयोध्येमधून एक रामाची ज्योत घ्यायची आणि ती आपापल्याकडे आपल्याकडे दिवाळीच्या आधी आली. आणि दिवाळीच्या पहिल्या दिवशी एकोणीसशे नव्वदच्या कारसेवेमध्ये जे गेले होते त्यांना आपण सगळ्यांनी श्रद्धांजली व्हायची असा एक रामज्योत यात्रा ही निघाली. ती सुद्धा आपल्याकडे सगळ्यांच्या घरी आली होती. आपण आपल्या घरातल्या दिवाळीची पहिली पणती ही सगळ्यांनी, सगळ्या गुहागर तालुक्यातल्या हिंदूंनी ही रामज्योतीवरती, अयोध्येतल्या रामाच्या ज्योतीवरती पेटवली होती. त्या निमित्ताने हुतात्मा झालेल्या कारसेवकांचा आपण सगळ्यांनी स्मरण केलं होतं आणि प्रभू रामरायाकडे शक्ती मागितली होती की परत एकदा हा सगळं जे दुःख आहे हे गिळून टाकून पुन्हा एकदा आम्ही सगळे हिंदू संघर्षासाठी तयार होऊ, आम्हाला त्याच्यासाठी बळ दे. त्यानंतर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला दुसऱ्या कारसेवेची घोषणा झाली. तत्पूर्वी एक चांगली गोष्ट अशी घडली होती की ज्या नालायक मुलायम सिंगाने कारसेवकांवरती गोळीबार केला होता त्याचं उत्तर प्रदेशमधलं सरकार तिथल्या हिंदूंनी उखडून टाकलं होतं. समाजवादी पार्टीचं सरकार हे पडलं, साफ पडलं, गडगडलं आणि त्या ठिकाणी रामभक्त असलेल्या कल्याण सिंगांचं सरकार हे सत्तेवरती आलं. कल्याण सिंगांनी कारसेवाची घोषणा झाल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दाखल केलं होतं की मी कोणत्याही परिस्थितीत कारसेवकांवर गोळीबार करणार नाही, लाठीचार्ज करणार नाही, पण तरी सुद्धा वादग्रस्त वास्तू आहे ही संरक्षित करण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते मी करेन. स्वाभाविकपणे हे सगळ्यांना कळल्या कळल्यामुळे एकोणीसशे नव्वद पेक्षा ब्याण्णवला गेलेल्या कारसेवकांची संख्या जास्त होती. आपल्याकडून सुद्धा त्यावेळेला अठ्ठेचाळीस कारसेवक हे कारसेवेला अयोध्येमध्ये गेले होते. आत्ताचा मार्ग सोपा होता. मुंबईतून निघालेल्या रेल्वे गाड्या थेट अयोध्येपर्यंत जाऊन पोहोचणार होत्या, त्याच्यामुळे सगळेजण आनंदात होते आणि अशा पद्धतीनं सगळेजण सहा डिसेंबरला कारसेवेला पोहोचले. आपले नेत्यांनी असं सांगितलं होतं मागच्या वेळेसारखंच की एक मूठ शरयू नदीतली माती उचलायची आणि ती घेऊन <coughs> शिलान्यास झाला त्या ठिकाणी नेऊन सोडायची. परंतु कारसेवकांच्या डोक्यामध्ये एकोणीसशे नव्वदचा राग जागा होता आणि त्याच्यामुळे समोर दिसणारी वास्तू या जमीनदोस्त करायची ह्याचा निर्णय सगळ्याच कारसेवकांनी केलेला होता. म्हणजे मला एकोणीसशे ब्याण्णवच्या वेळचे कारसेवक भेटले तेव्हा ते असं म्हणाले की आमचे जथ्थेच्या जस्ते आम्ही जोरात वेगाने धावत धावत तिकडे जात होतो. पोलीस, बॅरिकेड्स या सगळ्याला धुडकावून देत, पोलिसांना तर काय, पोलीस समोर दिसला की पाया पडायचं त्याला आणि पुढे जायचं, त्याला अडवायला चान्सच द्यायचा नाही. असं करत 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 वेगाने आम्ही तिथपर्यंत त्या बाबरी ढाच्यापर्यंत पोहोचलो. आणि बाबरी ढाच्याचा जो काही एवढा मोठे मोठीच्या मोठी वास्तू होती त्यातल्या काही भिंती, जसं श्रीकृष्णाने आपल्या बालगोपाळांना घेऊन आपल्या करंगळीवर प्रत्येकाला धरून करंगळी धरायला सांगून जसा गोवर्धन पर्वत उचलला होता ना, तसा कारसेवकांनी अशा घराच्या भिंतीच्या भिंती हातांनी लोटून दिल्या. लाखो कारसेवक, हजारो कारसेवक जेव्हा एखाद्या भिंतीला जोराने धक्का देतात तेव्हा ती भिंत पडायची राहील का? ती भिंत पडली. अशा पद्धतीने त्या दिवशी जी वादग्रस्त वास्तू मीर बाकीने बांधलेली होती, पाचशे वर्षांपूर्वी जी काही बांधलेली वास्तू होती ती एकोणीसशे ब्याण्णव साली जमीनदोस्त झाली. ही जमीनदोस्त झाल्यानंतर त्याच्यामधल्या ज्या स्वयंभू रामाच्या मूर्ती होत्या ज्या एकोणीसशे एकोणपन्नास साली तिथे प्रत्यक्ष अवतरलेल्या होत्या, या रामाच्या मूर्ती बाहेर काढल्या गेल्या. एक चबुतरा बांधला गेला आणि चबुतऱ्यावरती एक मंदिर, कापडाचं मंदिर हे तिथे बांधलं गेलं, तंबू तिथे बांधला गेला. आणि पहिल्यांदी आपल्या प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या वास्तूमधून मोकळा श्वास घेतला, वादग्रस्त वास्तूमधून.
आता एकोणीसशे ब्याण्णव नंतरची लढाई जी आहे ना, ही सगळी लढाई ही कोर्टात खेळली गेली. मग पहिल्यांदा इलाहाबाद कोर्टात खेळली गेली, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयात खेळली गेली. या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये प्रत्येक वेळेला सिद्ध झालं की प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी हीच आहे आणि त्याच जागी ram mandir पूर्वी होतं. पुरातत्व खात्याने जे वेगवेगळ्या ठिकाणी उत्खनन केलं त्याच्यामध्ये जुन्या काळातल्या आपल्या राम मंदिर, आपल्या कोणत्याही मंदिरामध्ये जसं कमळाचं फूल मिळतं, स्वस्तिक मिळतं, शुभ लाभ असे जे वेगवेगळे किंवा फुलांची वेलबुट्टी अशी जी काही वेगवेगळी नक्षीकाम आपल्या देवळांमध्ये केलेलं मिळतं, त्यालाच सदृश्य असं नक्षीकाम असलेले अनेक खांब जमिनीखालती गाडले गेलेले होते आणि ते जमिनीखालती गाडलेले गेलेले खांब हे उत्खननात आपण बाहेर काढले आणि त्याच्यावरून लक्षात आलं की तिथे ram mandir होतं. सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये आणखीन एक गमतीशीर किस्सा होता, तो म्हणजे प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी सुद्धा एक केस दाखल केली होती की माझी जमीन, जसं आपण सगळेजण कोर्टात जाऊन सांगू शकतो ना की माझी जमीन मला मिळावी म्हणून जसा कोर्टाकडे आपण केस टाकू शकतो, तशी प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी सुद्धा कोर्टात केस दाखल केली होती की माझी जमीन मला परत मिळावी. मग तो निकाल लागला. त्या निकालामध्ये पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठाने हा निकाल दिला. त्याच्यामध्ये एक मुसलमान न्यायमूर्ती होते, एक ख्रिश्चन न्यायमूर्ती होते. पण आपल्याकडे सगळ्यांची धारणा एक आहे की न्याय हा धर्म बघून दिला जात नाही, न्याय हा समोर आलेल्या पुराव्यांच्या आधारे दिला जातो. आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या खंडपीठाने एक न्याय न्याय निकालपत्र हे तयार केलं होतं. परंतु आपल्या सगळ्यांच्या दुर्दैवाने हिंदूंचा पंतप्रधान, हिंदूंचा विचार करणारा पंतप्रधान हा दोन हजार चौदा पर्यंत आपल्या इथल्या केंद्र सरकारमध्ये बसला नाही. जे कोणी पंतप्रधान बसले, जे कोणी हिंदू पंतप्रधान बसले, ते सुद्धा त्यांचं लक्ष हे मुसलमानांच्या मतांकडे असल्यामुळे हे तयार झालेलं निकालपत्र जनतेला वाचून दाखवण्याची हिंमत त्या काळातल्या केंद्र सरकारने केली नाही. ती हिंमत केली पंतप्रधान नरेंद्र मोदी या हिंदूंचा विचार करणाऱ्या पंतप्रधानाने. त्यांनी कोर्टाला आदेश दिला की जे काही न्याय निकालपत्र असेल ते तुम्ही बिनधास्त वाचा, तुमची पुढच्या संरक्षणाची पूर्ण व्यवस्था आम्ही करू. आणि म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये ते निकालपत्र वाचलं गेलं आणि आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट अशी घडली होती की त्या निकालपत्रामध्ये ही वादग्रस्त वास्तू ही राम जन्मभूमी आहे हे कोर्टाने सिद्ध केलेलं होतं. आणि मग स्वाभाविकपणे राम जन्मभूमी ही वास्तू आता आपली आहे नक्की झालं होतं. तिथे जी वादग्रस्त वास्तू जी पडलेली होती ती सगळी जमीन आपली आहे वस्तू हे नक्की झालं होतं. या दरम्यानच्या काळामध्ये विश्व हिंदू परिषद, राम जन्मभूमी मुक्ती संघर्ष समिती या सगळ्यांनी तिथल्या आजूबाजूच्या ज्या जागा होत्या वादग्रस्त बाजूच्या त्याही विकत घेतल्या होत्या. रामासाठी तिथल्या हिंदूंनी त्या जागा विकत दिल्या होत्या आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या जागा या राम जन्मभूमी न्यासाकडे न्यासाच्या नावावर झाल्या. सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे एक समिती तयार करण्यात आली. या समितीमध्ये केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा एक प्रतिनिधी आला आणि त्याच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस मध्ये प्रभू रामचंद्रांच्या राम मंदिराच्या कामाला सुरुवात झाली. आणि आता बावीस जानेवारीला राम मंदिरामध्ये ज्या प्रत्यक्ष रामलला आतापर्यंत चबुतऱ्यात आहेत, त्या जिथे प्रत्यक्ष रामांचा जन्म झाला अशा गर्भगृहामध्ये बावीस जानेवारीला त्या स्थापित होणार आहे. मंडळी, हे जे मंदिर आहे ना, हे मंदिर आपल्याकडे आपण जर सगळ्यांनी रामाचं मंदिर बघितलं तर काय असतं? धनुष्यधारी राम असतो, रामाबरोबर लक्ष्मण असतो, सीतामाई असते आणि रामाच्या बाजूला हनुमान असतो, बरोबर ना? राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. हे मंदिर तसं नाहीये. हे कोणाचं मंदिर आहे? तर जिथे रामांचा जन्म झाला त्या ठिकाणी मंदिर आहे. म्हणून मग तिथे जी मूर्ती आहे ना, ती सुद्धा बाल रामललांची मूर्ती आहे. लहानपणीचा राम असेल तर त्याची मूर्ती तिथे असणार आहे. <coughs> मग दुसऱ्या मजल्यावरती रामाचा भव्य दरबारही असणार आहे. त्या ठिकाणी राम, जानकी, लक्ष्मण, हनुमंत असे सगळेजण असणार आहेत. पण प्रत्यक्ष जे गर्भगृह आहे, जिथे बावीस तारखेला कार्यक्रम होणार आहे, त्या ठिकाणी रा-, रामललांची एक पाच सहा वर्षांचं निरागस बाळ जसं असतं तशी मूर्ती तिथे स्थापित केली जाणार आहे. त्याची तिथे प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. तर आता हा संघर्ष जर आपल्याला समजला असेल, पाचशे वर्ष ज्या पद्धतीने आपण संघर्ष केला, नंतर ज्या वेळेला दोन हजार एकोणीस साली आपण ram mandir बांधायचं घेतलं, त्यावेळेला सुद्धा राम जन्मभूमी न्यासाला आपल्या देशामध्ये काय हिंदू कमी आहेत, कोट्यावधी रुपये असणारे, त्यांनी ठरवलं असतं तर त्यांनी एक रकमी निधी देऊन हे मंदिर बांधलं असतं. परंतु राम जन्मभूमी न्यासाने ठरवलं नाही. संघर्ष संपूर्ण हिंदू समाजाने केलाय. मग ram mandir सुद्धा संपूर्ण हिंदू समाज उभा करेल. आणि त्याच्यामुळे आपल्याकडे आपण आपल्याला पाच रुपयाची, दहा रुपयाची, जे जे काही शक्य आहे अशा रकमेचे आपण कुपन फाडली फाडली ना आपण सगळ्यांनी रामासाठी निधी दिला ना. घरी विचारा प्रत्येकाने आपापल्या प्रत्येक इथे बसलेल्याच्या प्रत्येक घरामध्ये रामासाठीची पावती निघाली असेल. मी त्या काळामध्ये चिपळूण तालुक्यामध्ये राम राम निधीसाठी फिरत होतो, तर मला एक आजोबा म्हणाले, दादा मी ही पावती आहे ना, ही लॅमिनेट करून देव्हाऱ्यात ठेवणार आहे. म्हटलं का हो? नाही म्हणाले, मला तर काय जाता जाण्या जाता येणं शक्य नाही, पण त्या पावती बरोबर मी एक पत्र देव्हाऱ्यात लिहून ठेवणार आहे की माझा पणतू, माझा नातू जो कोणी जाईल त्याने ही पावती घेऊन तिथे जावं. या मंदिरासाठी मी सुद्धा पैसे दिलेत याची भावना त्याच्या मनात असली पाहिजे. म्हणून त्यांनी आपल्या घरातली रामाची देव्हाऱ्यातली रामाची रामाच्या मंदिरासाठी दिलेली पावती घेऊन हे राम मंदिरात अयोध्येला जावं.
आपण सगळ्यांनी सुद्धा ज्यांना शक्य आहे त्यांनी पुढच्या काळामध्ये अयोध्येला जाऊन ज्याच्यासाठी आपण पाचशे वर्ष संघर्ष केला, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित करीत करीत हा संघर्ष आपल्यापर्यंत येऊन पोचला. आपलं सगळ्यांचं महत्भाग्य असं आहे की आपल्याला याची देही याची डोळा हे ram mandir बघता येणार आहे. या रामाच्या मंदिरात जेव्हा मूर्ती जाणार आहे त्याचा सोहळा आपल्याला टीव्हीवरती बघता येणार आहे. आणि म्हणून संतांनी आपल्याला असं सांगितलंय की बावीस जानेवारीला आपण ह्याचा आनंदोत्सव हा आपल्या आपापल्या ठिकाणच्या देवळामध्ये, ते देऊळ म्हणजेच रामाचं मंदिर आहे अयोध्येतलं असं समजून आपल्याला साजरा करायचा आहे. या हा जो साजरा करायचा आहे उत्सव, त्याच्यामध्ये संतांनी आपल्याला एक कॉमन मिनिमम प्रोग्राम दिलाय. कॉमन मिनिमम प्रोग्राम म्हणजे समजलं ना की एवढ्या एवढ्या गोष्टी केल्याच पाहिजेत, कमीत कमी एवढं एवढं केलं पाहिजे. ते काय आहे तर एक माळ रामनामाचा जप आपण सगळ्यांनी करायचा आहे. एकाने जप सांगायचा, बाकी सगळ्यांनी तो म्हणायचा. असा एक माळ जप हा आपण बावीस डिसेंबरला अकरा ते एक या वेळामध्ये आपल्या जवळच्या मंदिरात किंवा गावात ज्या मंदिरात ठरलंय त्या ठिकाणी जाऊन आपण सगळ्यांनी करायचा आहे. त्याच्यानंतर मग घंटानाद करायचा आहे आणि त्याच्यानंतर आरती करायची. त्या देवळामध्ये जो काही प्रसाद असेल तो प्रसाद घेऊन घरी यायचंय. आणि घरी आल्यानंतर विसरून जायचं नाहीये. संध्याकाळी आपल्याला आपल्या गावातल्या आपल्या वाडीतल्या देवळात पाच पणत्या ह्या लावून दिवाळी साजरी करायची. आपल्या घरात पाच पेक्षा जास्त ज्यांना पणत्या लावता येतील, देव दिवाळीच्या वेळेला जसं आपण आकाश कंदील लावतो तसा आकाश कंदील लावता आला तर लावा. पाच पेक्षा जास्त पणत्यांनी आपला त्या दिवशीचा त्या दिवशीची संध्याकाळ ही पणत्यांनी उजळून उजळून टाका. तर असा एक कार्यक्रम आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. त्याच्यामुळे हे दोन कार्यक्रम आपण सगळ्यांनी आपल्या मनातला आपल्या हृदयातला राम हा परत एकदा त्याच्या स्वतःच्या देवळात जाणार आहे याच्यासाठी आपण सगळ्यांनी करायचं आहे. आता मग हा सगळा जो राम मंदिराचा विषय आहे तो मुद्दाम सगळ्यांना सांगितला, एकदा समजावा म्हणून. हे सगळं काम करत असताना आता मी परत हरदासाची कथा ज्याप्रमाणे मूळ पदावर आली पाहिजे त्याप्रमाणे मूळ पदावरती येतो. आपले जे अनुलोमचे वस्ती मित्र आहेत, या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पाच हजार वस्ती मित्र हे काम करतायत अनुलोमचे. तर देवेंद्रजी फडणवीस हे ज्या अनुलोमचे प्रमुख मार्गदर्शक आहेत त्यांनी असं ठरवलं की जगामध्ये नाही तर देशामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये जेव्हा एक आनंदाची लहर आहे, संपूर्ण जग संपूर्ण जग हे राममय झालेलं आहे, अशा काळात जर माझ्या वस्ती मित्राला मी रामाची मूर्ती भेट दिली तर त्या निमित्ताने त्याच्या घरातही त्याच्या गावातही आनंदाचं वातावरण होईल. आणि म्हणून देवेंद्रजींनी ठरवलं असतं तर मुंबईमधून आणलेली मूर्ती सुद्धा रामाची भेट देता आली असती त्यांना, पण नाही, त्यांनी असं ठरवलं की या निमित्ताने आपल्या वस्ती मित्राला भेट देताना अयोध्येतून आलेली रामाची मूर्ती आपण भेट देऊया. आणि म्हणून आता जी आपल्या समोर मूर्ती आहे ही अयोध्येतून आलेली रामाची मूर्ती आहे. म्हणजे एका अर्थाने आज गावामध्ये इतकी सगळी लोक आहेत, पण त्याच्यापैकी इथे बसलेले जे काही चाळीस पन्नास साठ मंडळी आहात, तुम्ही सगळेजण इतके भाग्यवान आहात की अयोध्येतल्या श्रीरामाला राम मंदिरात जायला बावीस तारखेची वाट बघायला लागणार आहे. पण अयोध्येतले प्रभू श्री श्री रामचंद्र आज तुमच्या घरात बावीस तारखेच्या आधी तुमच्या दर्शनासाठी आले आहे ना भाग्य. अयोध्येतल्या प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेण्याची संधी ही तुम्हाला सगळ्यांना मिळाली आणि म्हणून तुम्ही फार मोठे भाग्यवान आहात. ही संधी तुम्हाला दत्ताजी नरवणकर ही वस्ती मित्र आहेत आपले, त्यांच्यामुळे आपल्याला सगळ्यांना मिळालेली आहे. या निमित्ताने दत्ताजींना एक पत्रही देवेंद्रजी फडणवीस यांनी लिहिलंय. त्या पत्राचं वाचन मी सगळ्यांच्या देखत करतो, सगळ्यांच्या समोर करतो आणि मग मी माझ्या वाणीला विराम देतो.